Job, job, job. Supervisor, security guard, सफाई कामगार, कंपनीमध्ये काम. संपर्कासाठी आमचा पत्ता आहे मालेगाव ब्लड बँकेच्या खाली, सटाणा नाका.
आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
रस्ता आमच्या हक्काचा, महानगरपालिकेचं करायचं काय? महानगरपालिकेचं करायचं काय? संगठन में शक्ति का, वंदे वंदे, बोला भारत माता की जय. महानगरपालिकेचं करायचं काय? महानगरपालिकेचं करायचं काय?
त्याच्यानंतर अतिक्रमण झाल्यानंतर रस्ता बनवून देणं आवश्यक आहे.
9 मीटर आम्हाला पूर्ण
तो पोल आम्ही लावलेले आहे.
आम्हाला 9 मीटरचा रस्ता पूर्ण पाहिजे. म्हणजे कसं करायचं काय करायचं?
हाल आहे.
त्यांना कामाला लावा. 8 दिवसाच्या आत आम्हाला हे अतिक्रम काढून आणि रस्ता, एक मिनिट रस्ता काढून, अतिक्रम काढून आम्हाला रस्ता पाहिजे 8 दिवसात.
9 मीटर रस्ता आहे मॅडम, आणि 2 मीटर बी नाही.
एक मिनिट ऐका ना मॅडम, ठीक आहे. आमचं बी ऐका थोडंसं तुम्ही. आमचे कमीत कमी इथं 50 ते 100 ते 150 घर जैनाचे सध्या चातुर्मास चालू आहे. प्रत्येकाला मंदिरामध्ये जावं लागतं, स्थानकमध्ये जावं लागतं, पायी पायी त्यांना पायी पायी चालायला सुद्धा रस्ता नाहीये. आणि आमचे गुरु महाराज आमच्याकडे गोचरी करता, म्हणजे जे येतात आणि आमच्या प्रत्येकाच्या घरी काहीतरी आहार घेऊन ते जातात, ते येऊ शकत नाही. म्हणजे आमचं किती भाग्य आहे की आम्ही चांगल्या घरचे असून सुद्धा आम्ही गुरु महाराजला काही देऊ शकत नाही. तर हे आम्ही एवढे मोठे मोठे घरे, बंगले मोठे आमचे, पण रस्ते एकदम बिलकुल हे. तर तुम्ही फक्त काय करा, पायाची चप्पल करा आणि पायी पायी चला आमच्या बरोबर. तुम्ही आमच्या बरोबर पायी पायी चला.
मॅडम, आमचा हा 9 मीटरचा रस्ता आहे समोरचा, जवळजवळ 20 वर्ष झालेले आहेत, 20-25 वर्ष झालेले आहेत. याच्या अगोदर भरपूर आम्ही निवेदनं दिलेली आहेत, तक्रारी केलेल्या आहेत. या दोघं प्लॉट धारकांनी ते अतिक्रमण केलेलं आहे. समोरचे दोघं प्लॉट धारक. 9 मीटरचा रस्ता आहे. सगळ्यात महत्वाचा आज इथे आम्हाला रस्त्यावर बसण्याचं कारण शिवरस्ता पूर्णपणे बंद आहे. खूप मोठा परिसर आहे इकडनं, या सगळ्या लोकांना फक्त एकमेव रस्ता आहे. शाळेत जाणारे विद्यार्थी असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, तुम्ही स्वतः आंदोलन झाल्यानंतर तो रस्ता बघा, त्याची परिस्थिती बघा. हे अतिक्रम आणि हा रस्ता आम्हाला 8 दिवसाच्या आत पाहिजे. नाही नाही, बघू आपण, पण आम्हाला नाही नाही, एक मिनिट, सही करत नाही, हे एकाही साईडवर येत नाही. आम्हाला
माझं नाव दिलीप बोथरा, राहतो गाडिया भवन जवळ. अडचणी अशा आहेत की हा रस्ता मागील 30 वर्षापासून अतिक्रमणाने छोटा झालेला आहे. जो रस्ता आहे तो जाण्याजोगा सुद्धा राहिलेला नाही. शिव रोडचं कॉन्क्रिटीकरण चालू असल्यामुळे सगळी वाहतूक या रस्त्याने जाऊन मोठे मोठे खड्डे आणि त्याच्यात भरलेलं पाणी आहे. दिवसातून 2 तरी माणसं स्लिप होतात. मोठी दुर्घटना झालेली नाही, पण ती केव्हाही होऊ शकते. याबाबत वेळोवेळी आम्ही प्रशासनाला मागण्या लेखी स्वरूपात देऊनही कोणतीही कारवाई होत नाही. आमची मागणी अशी आहे की रस्ता तातडीने मुक्त करावा, तो चालणाऱ्यांना वाहकांना सोयीचा होईल असा करावा.
आंदोलनाचा विषय, आमचे मित्र महावीर भाऊ 2 दिवसापूर्वी त्यांनी मला इथे बोलवलं होतं जागेवर, आणि या रस्त्यासाठी जवळजवळ आम्ही 10, 15, 20 वर्षापासून इकडे लढतोय. या दोघं प्लॉट धारकांनी इथे अतिक्रमण केलेलं आहे. वारंवार आयुक्तांना निवेदन दिलेले आहेत.
वारंवार तक्रारी केलेल्या आहेत, पण प्रशासनाने या गोष्टीकडे दुर्लक्ष केलेलं आहे. आणि आजची परिस्थिती इथं इतकी भयानक आहे की शू रोड तो पूर्णपणे बंद झालेला आहे. इकडच्या पूर्ण गाडिया भवन परिसरातील जे काही वस्ती आहे सगळ्यांना हा एकच रस्ता आहे. बऱ्याचपैकी महिला असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, शाळेत जाणारे विद्यार्थी असतील, तर त्यांना काय त्रास होतो आहे ते त्यांच्या जीवाला माहिती. वारंवार तक्रार करूनही प्रशासन आमच्याकडे दुर्लक्ष करत आहे. पण आज हा जो इथं जो वर्ग उभा आहे हा सगळा व्यापारी वर्ग आहे. म्हणजे अशा व्यापारी वर्गाला सुद्धा रस्त्यावर उतरून आंदोलन करावं लागतं. म्हणजे याचा अर्थ हे प्रशासक किती नालायक आहे. 100% कर भरणारे हे लोक, त्यांना रस्त्यावर उतरून एका छोट्याशा रस्त्याची मागणी करावं लागत आहे. तर ही मागणी काही वर्ष झाले पूर्ण झालेली नाही आहे. आणि आम्ही आता या प्रशासनाला इथं बोलवलेलं आहे, थोड्या वेळापूर्वी इथं येतील आणि आमची मागणी 8 दिवसाच्या आत जर त्यांनी पूर्ण नाही केली तर चक्का जाम याच्यापेक्षा मोठं आंदोलन करू.
पौर्णिमा द्वारकादास जाजू. हा रस्ता रस्ता नाही राहिलेला आहे. 9 मीटरचा रस्ता आहे पण तो दिसतही नाहीये, 1 मीटर सुद्धा दिसत नाहीये. खड्डे जास्त आहे, मुलांना यायला जायला फार त्रास होतो. शाळेत जातात मुलं, सायकलीवरून 2 मुलं पडले परवाच्या दिवशी, चिखलात पडले. पावसाळ्यात खड्ड्यात काही त्यांना लागलं. महिलांना इकडनं जावं लागतं. रस्ते बनायला पाहिजे, गटारी बनायला पाहिजे.
माझं नाव आरती शर्मा आहे. मी इथली रहिवासी आहे. ऍक्च्युली आम्ही रात्री संध्याकाळच्या वेळेस इकडनं जातो तेव्हा इथे इतका अंधारा असतो, त्याच्यामुळे नाही का मग जे पिणारी लोक वगैरे बॉटल्स घेऊन वगैरे सुद्धा इथे थांबलेले असतात. आमच्या जीवाला इतका धोका आहे, कोणी आमच्या मागं लागलं, आमच्याबरोबर काही चुकीचं झालं तर त्याला महानगरपालिका, नगरपालिका सगळे जबाबदार राहतील. किती वर्षापासून हा त्रास आहे? हा जवळजवळ 5-6 वर्षापासून तर त्रास चालूच आहे. त्याच्या अगोदर काय, मी इथं आत्ता राहायला आले म्हणून मला आत्ताच माहिती आहे, पण त्याच्या अगोदरपासून त्रास आहे.
मंदिरात जावं लागतं, त्याला बी रस्ता राहत नाही. आणि आमच्याकडे बी अपुरं काम केलं, नळाचं काम तर फिटिंग केलं नाही, गटारीचं काम बी अपुरं ठेवलं, अर्ध केलं अर्ध केलं नाही आमच्याकडे बी.